नमस्कार, माझे नाव स्वाती सोनवणे. आमचा पत्ता देवकी फॅशन, लाल चौक, सिन्नर. एस एन न्यूज या वृत्तवाहिनीला पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त देवकी फॅशन व माझ्या परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सजन सांगळे. एस एन न्यूजच्या चौदा वर्ष पूर्ण झाले असून आणि ते पंधरा वर्षात पदार्पण करत आहे. एस एन न्यूजचे संचालक आमचे मित्र vijayshitole आणि यांची सर्व क्रू टीम, म्हणजे वार्ताहर असेल, कॅमेरामन असेल, निवेदक असेल, निवेदिका असेल, यांनी आपल्या तालुक्यात चांगल्या वाईट घडामोडी प्रत्येक घराघरात पोहोचवलं आणि सतत ते चौदा वर्षे एक छोटंसं एस एन न्यूज चॅनल होतं, ते आज मोठं वटवृक्षात रूपांतर झालंय आणि त्याला कारणीभूत ही सगळी क्रू टीम आहे. आणि होत असलेल्या या पंधराव्या वाढदिवसानिमित्त आमच्या ओम प्रिंटर परिवाराकडून त्यांना खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
न्यूजच्या चौदा वर्ष पूर्ण पंधरा वर्षात पदार्पण केलेल्या सिन्नरकरांचे आवाज असलेल्या वाहिनीला जमनादास गोपाळदास गुजराती परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. मी संदीप गुजराती, सिन्नर.
नमस्कार, मी Manisha Nitin Shinde, beauty queen salon Sinnar. Beauty queen salon मध्ये विविध सणांनिमित्त वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्स ठेवलेल्या असतात. तर या ऑफरसाठी तुम्ही एक वेळ ब्युटी क्वीन सलॉनला अवश्य भेट द्या. एस सी एन न्यूजला चौदा वर्ष पूर्ण होऊन पंधरा वर्षात पदार्पण होत असल्याने माझ्याकडून व मित्र परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी योगिता. एस सी एन न्यूज सिन्नरकरांचा आवाज ह्या आपल्या चॅनलच्या पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांशी संवाद साधताना मला मनस्वी आनंद होत आहे. अन्यायाचा पर्दाफाश करणारी आणि निष्पाप लोकांना न्याय मिळवून देणारी ही एस सी एन न्यूजची प्रमुख ओळख. गेल्या दहा ते अकरा वर्षांपूर्वी म्हणजेच वर्ष दोन हजार बारा तेरा मध्ये मी हे news channel as a narrator म्हणजेच निवेदिका म्हणून जॉईन केले होते. तर चॅनलचे संचालक माननीय श्री vijayshitole सर यांनी मला फक्त न्यूज नॅरेशनच नाही तर एखाद्या बातमीमागचा भाव ओळखून ती बातमी लोकांसमोर कशी व्यक्त केली पाहिजे हे सुद्धा शिकवले. तर अशा या चॅनलच्या खास पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त चॅनलचे संचालक माननीय श्री vijayshitole सर, त्यांचे कुटुंबीय तसेच निवेदक, निवेदिका आणि इतर सर्व कर्मचारी यांना माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांना प्रथम माझा नमस्कार. मी ज्योती. सिन्नरकरांचा आवाज एस सी एन न्यूजमध्ये मी दोन हजार अकरा ते दोन हजार तेरा या कालावधीत निवेदिका म्हणून काम केले. एस सी एनबद्दल काय सांगायचे, सर्वांनाच माहिती आहे की ही एकमेव अशी वृत्तवाहिनी आहे जी सिन्नरकरांच्या घरोघरीच नव्हे तर घरातल्या प्रत्येकाच्या मनामनात पोहोचलेली वृत्तवाहिनी आहे. या वृत्तवाहिनीला आज पंधरा वर्ष पूर्ण झाली. ऐकून आणि बघून खूप आनंद होतो. या एस सी एनने गावातल्या प्रत्येक गोष्टी असेल, गावातली एखादी घटना असेल, गावातील एखाद्या मंदिराचा जीर्णोद्धार असेल, प्रत्येक गोष्ट ही सिन्नरकरांच्या घरोघरी पोहोचवलेली आहे. त्यासाठी कॅमेरामन असतील किंवा संचालक vijayshitole सर असतील, या सर्वांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तसेच या चॅनलसाठी सिन्नरकरांकडून त्यांना भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे, विश्वास मिळालेला आहे, पाठिंबा मिळालेला आहे, सहकार्य देखील तितकेच मिळालेले आहेत. अशा या वृत्तवाहिनीच्या भावी वाटचालीस माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच येथे मला दोन शब्द बोलण्याची, माझे अनुभव व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल चॅनलची आणि सर्व सिन्नरकरांची मी खूप आभारी आहे. नमस्कार.
सिन्नरकरांच्या मनामनात रुजलेली आणि संपूर्ण सिन्नर तालुक्यात तळागाळापर्यंत पोहोचलेली वृत्तवाहिनी म्हणजे सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूज. पत्रकारितेच्या अविरत सेवेतून सामाजिक बांधिलकी जपत ही वृत्तवाहिनी विश्वसनीय व लोकप्रिय बनलेली आहे. एस एन न्यूज परिवाराची यशस्वीता मला अत्यंत आनंददायी वाटते, कारण त्यांच्या या प्रवासात मी देखील त्यांच्यासोबत एक निवेदिका म्हणून काम केलेले आहे. एस एन न्यूज टीम सोबत काम करत असताना मला आलेले अविस्मरणीय अनुभव आजही प्रेरणादायी ठरतात. सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूज ही वृत्तवाहिनी आपल्या यशाची चौदा वर्ष पूर्ण करून पंधराव्या वर्षात पदार्पण करत आहेत. त्यांची उंची गगनाला भिडावी, यशाच्या शिखरापर्यंत पोचावी अशी अपेक्षा मी यावेळी व्यक्त करते. मी व माझ्या संपूर्ण परिवाराकडून एस एन न्यूज टीमला पंधराव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी कावेरी. सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूज या वृत्तवाहिनीचा वर्धापन दिन लवकरच पार पडत आहे. विविध क्षेत्रांच्या वृत्ता वृत्ताचे प्रसारण या वृत्तवाहिनीवर केले जाते. तसेच सर्वांना सोबत घेऊन सर्व तालुक्यातील वृत्त प्रसारित करण्याचे काम एस एन न्यूज वृत्तवाहिनीचे संचालक vijayshitole सर व टीम यांनी केलेले आहे. मीही या वृत्तवाहिनीचा एक भागच होते. अतिशय स्पष्टपणे आणि बातमीमागील सत्यता या वृत्तवाहिनीवर प्रसारित केली जाते. एस एन न्यूज या वृत्तवाहिनीचा पंधरावा वर्धापन दिन या दिनानिमित्त खूप शुभेच्छा. अशीच प्रगती हो आणि भरभराट हो ही सदिच्छा.
नमस्कार, मी निर्मला गायकवाड, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय सिन्नर. सिन्नर एस एन न्यूज सिन्नरकरांचा आवाज या आपल्या वृत्तवाहिनीला चौदा वर्ष पूर्ण झालेले आहे आणि त्यांचे पंधराव्या वर्षामध्ये यशस्वी पदार्पण झालेले आहे. या चौदा वर्षाच्या प्रदीर्घ काळामध्ये त्यांनी आपल्या सिन्नरकरां करांना एकदम चांगल्या पद्धतीने सेवा ही पुरवली आहे आणि तसेच शहरी आणि ग्रामीण भागातल्या सर्व न्यूज आपल्यापर्यंत, सर्व सिन्नरकरांच्या मनापर्यंत त्या पोहोचल्या आहेत या एस एन न्यूजच्या माध्यमातून. तर सर्व ग्रामीण रुग्णालय सिन्नर या आपल्या टीम कडून या वृत्तवाहिनीमध्ये हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी संभाजी गायकवाड, पोलीस निरीक्षक, sinnarpolice स्टेशन. सिन्नर पोलिसांच्या वतीनं मी एस सी एन न्यूजच्या या चॅनलच्या वर्धापन दिनासाठी मनापासून शुभेच्छा देतो. एस सी एन न्यूज हा चॅनल चौदा वर्षाचा आपला कार्यभार पूर्ण करून पंधराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सिन्नर शहर आणि सिन्नर परिसरातील लहान मोठ्या बातम्या समाजाच्या समोर आणण्याचं, त्यातील महत्वाच्या गोष्टी समाजाला पटवून देण्याचं काम मागील चौदा वर्षापासून हे चॅनल करत आहे. अतिशय विश्वार विश्वासार्हता या समाजामध्ये या चॅनलने निर्माण केलेली आहे आणि सिन्नर पोलिसांच्या बाबतीमध्ये आमचा एक अतिशय चांगला ऋणानुबंध या चॅनलशी निर्माण झालेला आहे. समाजामध्ये असलेलं महत्व दिवसेंदिवस एस सी एन चॅनलचं वाढत आहे आणि हे वाढणारं महत्व अधिकाधिक वाढत जावो असं मी मनापासून शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी राजेंद्र भगत, लोणारवाडी माजी सरपंच. एस सी न्यूजचा हा पंधरा वर्धापन दिन, या पंधरा वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्यांना लोणारवाडी ग्रामस्थांच्या वतीने, त्याचप्रमाणे लोणारवाडी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी आणि माझ्या व्यक्तिशः भगत परिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गेल्या पंधरा वर्षापासून त्यांनी ही जी निर्भीड पत्रकारिता आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जी सेवा या ठिकाणी दिलेली आहे अतिशय वाखाणण्याजोगी आहे आणि त्यांनी समाजातील काही चांगल्या गोष्टी असतील किंवा वाईट गोष्टी असतील या सर्व गोष्टी जनतेसमोर मांडून या सिन्नरकरांना आणि सिन्नर शहराला कसा न्याय देता येईल या समस्यांच्या माध्यमातून वेळोवेळी त्यांनी पाठपुरावा केला. शासकीय दरबारी असेल किंवा इतर सामाजिक प्रश्न असतील, अतिशय प्रखरतेने त्यांनी या ठिकाणी कुठलाही पक्षपातीपणा न करता अतिशय चांगल्या रीतीने या पंधरा वर्षे ही समाजाला आणि जनतेला सेवा दिली आहे. त्याबद्दल त्यांना या सेवेच्या निमित्ताने पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांचा चॅनलला अशीच भविष्यात भरभराटी लाभो. आणि मला माझ्या माहितीप्रमाणे गेल्या महाराष्ट्रामध्ये सिन्नर तालुक्यात पहिली ही वाहिनी असेल की पंधरा वर्ष ही सेवा देणं अतिशय खडतर आहे आणि आत्ताच्या युगामध्ये पत्रकारिता किती अवघड आहे या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगली सेवा दिली असल्या कारणाने त्यांना पुन्हा एकदा या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज जो पंधरावा एस सी न्यूजचा पंधरावा वर्धापन दिन आहे, त्या निमित्ताने जे काय आज एस सी न्यूज निर्भीड आणि कणखर अशा ज्या तात्काळ बातम्या, म्हणजे आजच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये एवढ्या तात्काळ बातम्या आणि निर्भीडपणे मांडण्याचा प्रयत्न जो एस सी न्यूज करत आहे तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे. आणि या ज्या त्यांचा जो आतापर्यंतचा प्रवास आहे तो नक्कीच कौतुकास्पद आहे. असाच प्रयोग असाच प्रयत्न त्यांनी कायमस्वरूपी करत राहावा अशा मी त्यांना समता सिन्नर समता परिषदेच्या वतीने आणि तालुका समता परिषदेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याकडून त्यांना ज्या आत्तापर्यंत त्यांनी जो त्यांचा जो प्रत्येक वेळी मान राखून प्रत्येक बातम्यांमध्ये त्यांचा त्यांनी योग्य तो प्रदर्शन केले त्याबद्दलही त्यांचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
मी विलास लक्ष्मण दराडे, सिन्नर, सिन्नर तालुका समता परिषद उपाध्यक्ष. एस सी एन न्यूज गेल्या चौदा वर्षापासून सिन्नर तालुक्यात पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या न्यूजच्या मा मार्फत पूर्ण महाराष्ट्रभर सत्य जनतेसमोर मांडलं, तालुक्यासमोर मांडलं. जिथं सत्याला कधी न डगमगता, मग राजकीय दबावाला बळी न पडता S C N news Vijay Sheth Shitole यांनी आजपर्यंत गेल्या चौदा वर्षात मी त्यांचा जुना सभासद सहकारी असल्यामुळं या संस्थेवर आणि या एस सी एन न्यूजवर या दराडे परिवार, समता परिषद, वंजारी महासंघ आणि वंजारी फाउंडेशन कृष्णभाऊ दराडे आणि छबू कांगण्यांच्या माध्यमातून मी पूर्ण महाराष्ट्राभर एस सी एन न्यूजच्या माध्यमातून या एस सी एन न्यूजच्या माध्यमातून सत्य जनतेसमोर मांडलं, समाजसेवा केली. पूर्ण कार्य तालुक्यात एस सी एन न्यूजच्या मार्फत पूर्ण महाराष्ट्रावर फिरलं. एस सी एन न्यूज यांना चौदा वर्ष पूर्ण झाले. यांची सेवा अशीच अखंड कुठं न डगमगता, राजकीय दबावाला बळी पडता, कोणाला त्या बळी न पडता यांनी आजपर्यंत प्रामाणिकपणे काम केलं.
एस एन न्यूजला मी खूप खूप दराडे परिवार, समता परिषद वंजारी महासंघाकडून शुभेच्छा देतो. आणि असंच वर्षानुवर्ष एस एन न्यूजची सेवा अजूनही भविष्यामध्ये पंधरा काय अजून तीस वर्ष ही सेवा करील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि एस एन न्यूज भरभराटीला जावो अशी मी माझ्या कुटुंबाकडून, समता परिषद आणि दराडे परिवार सिन्नर तालुक्याकडून त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समता परिषद.